Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
संग्राम जगताप यांना सर्वाधिक लीड, रिपाईचा शहरात जल्लोष. नगर शहर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांचा सर्वाधिक मताधिक्यानं विजय झाल्याने रिपब्लिकन गवई गटाच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी आणि रिपाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या विकास कामाची पावती मतदारांनी भरभरून दिल्याने त्यांचा हा विजय असल्याचं मत जल्लोषाप्रसंगी व्यक्त करण्यात आलं. Bureau report, Nagar News 24.
नगर शहरामध्ये माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांची नगरवासियांनी भरघोस मतांनी त्यांना विजय करून दिलं. खरं तर संग्राम भैया हे स्वतः विजय झाले नसून या नगर शहरातला प्रत्येक नागरिक विजय झालेला आहे. त्याचं कारण सांगतो, या नगर शहरामध्ये सगळ्यात जास्त विकास काम जर कोणी केलं असेल ते संग्राम भैयांनीच केलं. त्यामुळं नगर शहरातला प्रत्येक नागरिक त्यांच्या मागे उभा राहिला. त्यांची जी निवडणूक आहे ती सर्वच नागरिकांनी, सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी हातात घेतली, त्यांना जास्तीत जास्त मतं मिळवून दिले.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.